हे बघा, मी आता पिझ्झासाठी नाही का हा तवा ठेवलेला आहे, तर तुम्हाला दाखवते. आणि आता हे बघा, ही कणिक आहे अशी जास्त घ्यावी का नाही, कारण का विरांश किती खातो माहीत नाही आहे. हे बघा, हे बघा, बारीक अगदी तवा मी ठेवलेला आहे. आणि हे बघा, लाटून घेते, ही जाडच ठेवायचं आहे. पण हे बघा, आता स्लाइस बसेल एवढी मी लाटून घेते. मी पण पहिल्यांदाच करते आता अशा प्रकारचा पिझ्झा. मी साधा पिझ्झा करत असते नेहमी. तर हे बघा, मी अगदी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि एक आता एक चीज चीजची स्लाइस घेतलेली आहे एकच. आता ही कट करून घेते. आत्ता येईल <laughs> माझं पिल्लू, भूक लागेल काय विचारता. कट झालं का स्लाइस? अजून कवरच आहे बघा. हे बघा, ती स्लाइस अशीच ठेवून दिली, दुसरी घेतली आहे मला नकोच. हे बघा, अशी कट करून घ्यावं लागती, परफेक्ट अगदी यायला पाहिजे. आमच्या इथे ना हापशाचं खांदाखांदी चालू झाले आहे. हापसाचं पाणी कुठे लागतंय बघायला लागलेत, हापसा काढायचा आहे हापसा. हे बघा, स्लाइस आली का लवकर न तुटता ये ना बाबा बाहेर. मग काय, हे बघा, ही स्लाइस आहे ना, अशी ठेवते मी पोळीच्या मध्यभागी आणि सगळीकडे चा सगळीकडे अशी दुमडून घेते बघा, अशी दुमडून घेऊन हे बघा, पुन्हा गोल गोळा बनवून मी ना लाटून घेणार आहे, जेणेकरून ही स्लाइस आहे, हे आहे ना चीज आहे ना, चीज पोळीच्या बाहेर जाऊ नये अशा प्रकारे बघा. हे बघा, लाटून घेते.
गोल असा आणि जाडसरच थोडा पिझ्झा कसा असतो आपला तसा, अगदी जाड नाही, अगदी पातळ नाही, मीडियमच असा. आणि थोडा भाजून घ्यायचा. तव्यावर टाकते आता. हे बघा, तव्यावर टाकते आणि भाजून घेते. हे पहा, अशा प्रकारे तव्यावर टाकलेले आहेत. भाजून घेते थोडं छानपैकी.
अगं आजी, किडा आहे ग बघ खाली.
हे बघा, कुठं किडा आहे, हे बघा.
बघ खाली, बघ किती मोठा किडा आहे.
हो,
मग आम्हाला दिसला ना.
हे बघा, इकडे आम्ही मी कांदा टोमॅटो बारीक केलेले आहेत. पिलू काय करतं माहिती का, त्याला मोठे मोठे काम असले काप असले ना खाणार नाही, त्याच्यामुळे थोडेसे याच्यामध्ये आता आलं लसणाची थोडी पेस्ट टाकते. आणि विरांश आलेला आहे, विरांश चालू आहे आता बाथरूमला जाऊन येईल विरांश <laughs> शुशू करेल. पहिला सॉस टाकते, मग हे बघा, विरांश पहिला सॉस टाकते आजी सगळीकडनं. या पिझ्झा बेसवर सॉस सॉस टाकलं. हे बघा, सॉस टाकलं पहिला
इकडे ये.
आणि नंतर ना
त्याला ग्लासमध्ये पाणी दे बरं, त्याला पाणीच पित नाही.
घे ना त्यातनं. हा
त्याला ती ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यामुळे पिव पिंक शू व्हायला लागली ग.
हो का, शू पण पिंक,
हा ना, मग पिंक शू पिंक व्हायला लागली.
तसं काही नसतं एवढं, विचारायचं डॉक्टरांना. आणि हे बघा, हे चीज, पिझ्झा चीज आहे ना, हे टाकलं याच्यावर मी.
पी पाणी. त्याला पाणी दे बरं, पाणीच पित नाही.
बर बर देते देते, थांबा, देते देते. पिझ्झा चीज आहे हे ना, हे पिल्लूला सगळीकडनं टाकलेलं आहे. आणि आता बघा त्याच्यावर टाकते भाज्या. त्यात ना मीठ टाकते थोडंसं, मीठ टाकलं नाही,
तुमच्याकडे चीज आहे का? साधं नाही ना?
साधं चीज नाही आहे बाळा, नाही. ए ते काढू नको म्हणून लागेल तुलाच. हे बघा, आता हे कांदा टोमॅटो त्याला
आता नाही घाल, आता नाही. हा, मी घालते.
घालते मी आता, नको घाल. हां टाक आता, मी गरम असेल. आणि मी इकडे तोपर्यंत हे बघा पनीरचे ना हे तुकडे बारीक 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 क्यूब्स पनीरचे, म्हणा लागेल तुला. आणि आता झाकून किसू, बर किसते, त्याकडे लक्ष दे फक्त, मी किसते आणि टाकते, त्याकडे लक्ष दे.
पनीर किस नाही तर तुकडे सारखं. हम्म. इथं आहे ना किसणी, आहे का?
नाही ते नाही, ते उचलून टाकायचं. एकदा एक झालं ना तयार करायला, मग त्याकडे मी लक्ष देते. हे बघा, पनीर किसूनच टाकते. हां, किसलेलं बरं तयार खरं, भरपूर हे होते.
बस झालं.
हां, बस पनीर भरपूर झालं. आणि आता बघा बारीक हे बघा, हे बघा अशा प्रकारे आम्ही झाक झाकते ना पिझ्झा बेसन सगळं टाकलेलं आहे.
याच्यावर टाकते काहीतरी
आता झाकून ठेवते.
आबा आले की मग मारतील.
हे बघा, वीरांसाठी मी पोळीचा असा पिझ्झा केलेला आहे तयार. आता विरांश देणार आहे आजी आता पिझ्झा. बघा विरांशला केलेला आहे पिझ्झा. पिझ्झा आवडला का नन्नाला? माझ्या माझ्या ननूला आवडला? हां, शहाणं बाळ आहे ते. ते चष्मा दे, आबांचा चष्मा इकडे ठेव.
ये
तो चष्मा आहे तिथे.
परवा वारकरी बनवायचा, वारकरीचा ड्रेस आणला.
हे बघा, हे बघा साडेसहा वाजले संध्याकाळचे आणि मी निघाले रसिकाकडे. आज पिल्लूचा वाढदिवस आहे, अशी गडबडीत आवरलेली आहे. चला येते मी आता. हे बघा लिफ्टमध्ये मला झालंय उशीर. आता रसिका काय बोलते का काय कुणास ठाऊक, बघूया तर चला. हे बघा आभाळ पण खूप आलेला आहे. रसिकाच्या लिफ्टमध्ये आहे, आले बघा. चला डेकोरेशन बघूया आपण आता.
ए आजी आली.
डेकोरेशन हे बघा विरांश, वाव. बघू बोल बघू बोल, चल काय चल काय का कशा डेकोरेशन केले बघू बरे बघू बरे बघू बरे. अरे वा, मस्त डेकोरेशन केलंय, मस्त डेकोरेशन केलं आत्तूनी.
अरे वा रे वा वा वा. कोण आलं?
कुणी केलं? आत्तूनी सगळ्यांनी केलं ना, मस्त डेकोरेशन केले.
आजी आली बघ, आजीला त्रास दिला का तो आज?
मला नाही त्रास देत.
ते
फोटो काढायचा फोटो.
अरे वा, विरांश कशा दिसतो बघा आता.
फोटो काढून घे
अरे वा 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 वा, स्माईल.
इकडे बघा, इकडे बघा, स्माईल.
इथं उभं राहा, इथं उभं राहा विरांश, इथं उभं राहा, इथं उभं राहा.
तिकडे कुठे बघतोय?
आपल्या आम्ही इथं बॅकग्राऊंड मध्ये उभं राहतो. हा विरांशचा आणि माझा काढा.
हा हा का
हा, मम्माचा आणि निनांशचा स्माईल.
हा
इकडे बघ, इकडे बघा,
त्याची टोपी तिकडे झाली जरा.
हे आणि
हाच म्हणलं.
हास ना हास.
हसा. ए.
हा
ए मम्मा, ए विरांश हास ना, स्माइल कर.
केलं.
लवकर
हा का?
आई नको मला जाई नाहीच पट नाहीच म्हणत होती.
हो का?
म्हणून सांगितलं
हां हा
तुझ तुझा
रसिकाच्या मुलाचा वाढदिवस मी चालेल.
करते करते. हां हां ना कर.
शाक do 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 कर कर शाक डुडू म्हणू कर ना.
हा शक्य कर ना सोना.
ए, शाक डुडू कर, इकडे इकडे कर म्हणू, शाक डुडू कर. आ <laughs> शाक शाक do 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 कर ना, नाचायचं, हलायचं जरा. हा हल हल, हा हल हल, हा असे कर, हा कर कर, करा करा करा, हा करा लवकर.
विराज,
हा हे बघ हे बघ हे बघ, मत्त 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 मत्त.
इकडे बघा ना जरा.
ए विराज, हे बघ इकडे.
टोपी का ए, टोपी का तोंडातलं बोट काढ, बोट काढा चिची.
काढ काढ. त्याला देणार आहे, देणार आहे साखर.
काय पाहिजे बाबा तुला?
हा तू काय करते बघ बरं.
साखर पाहिजे?
साखर तर फार आवडती.
नैवेद्य आमचं साखर.
अरे बापरे, एवढी शकल.
बास आता विराज, साखर नुसती खात बसतो.
बस आता बस. नाही बस बस.
कापशासारखा म्हातारा हो.
कसं बघतोय आत्याकडे.
ए, काय आले ना इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बघ इकडे आता.
अरे बापरे,
आता इकडे बघ विराज, इकडे बघ बाळा.
इकडे बघ, इकडे बघ, आत्याकडे, मम्माकडे बघ.
इकडे बघ विराज.
हा तू बघ इकडे, जाऊ दे त्याच्याकडे. तो खाली वर कुठे बघत राहणार.
त्याला
काढला.
आता वर बघतोय
खुर्ची आहे ना त्याची.
हे करा दोघी.
झालं की.
हे बघा आता विरांशचा बेबी शार्कचा केक आणलेला आहे, तो ठेवला आहे. आता केक कटचा कार्यक्रम होईल, कारण का आता सगळ्यांची वाट बघत बघत आले, आधी आलेले मुलं आहेत ना ते कंटाळलेले होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता विरांशचा केक कटचा कार्यक्रम होऊ दे आता. त्याच्यामुळे विरांशचा केक कटिंगचा कार्यक्रम चालू झाला.
हा, काढ लवकर.
इकडे बघ.
काढलं काढलं.
हे बघ वहिनी कुठं
हे थांबा बेटा.
राहिली आहे.
हा, आणि तिचं म्हणणं आवडतं
आहे का? इकडे बघ विराज.
थोडं कम्फर्टेबल.
विराज मामाकडे बघ.
ए, जोरात जोरात जोरात.
हॅपी बर्थडे कर विराज.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Viraj. Happy birthday to you. Me.
थोडं थोडं खायला घालते हा तुला, थोडं देते, थोडं. हा हा कोणाकडे येतोय केक आता?
हा हे रुमाल आहे, देऊ का?
थंड आहे रे ते.
थंड आहे.
आले.
तुला नंतर देऊ का? थंड आहे ते, थंड आहे जरा.
थोडा खा, थोडा. गार आहे, गार आहे.
अजून
बघा.
ओ विरांश शेठ.
चिप्स हवे का?
त्याची गाडी चालू आहे.
सर्व चिप्स हवे का?
हे बघा, आता रात्रीचे वाजले साडेनऊ आणि आम्ही घरी जा घरी आलो दोघं पण. विरांश छान आला, घरच्या घरीच केला, आपल्या आपल्या लोकांना बोलूनच केलेला आहे. चला तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आता कमेंट्समध्ये सांगा. चला तर भेट भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.